असं म्हणतात की या देशाला पुरोगामी विचारांची जडणघडण या महाराष्ट्राने दिली. महाराष्ट्रातूनच पुरोगामी विचारांचं चळवळ, पुरोगामी विचारांची वादळं उभा राहिली. परंतु याच महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार हा पायदळी तुडवला जात आहे. कारण आजही इथले काही लोक जातीपातीच्या जकडातून बाहेर पडत नाहीत आहे. आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून भोरमध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. एकाच गावात राहणाऱ्या या तरुण तरुणीनं प्रेम प्रकरणातून विवाह केला. मात्र हा विवाह घरच्या लोकांना मान्य नव्हता, कारण हा विवाह झाला होता सवर्ण आणि दलित या दोन प्रेमी युगलांमध्ये. मुलगी ही सवर्ण कुटुंबातील होती आणि मुलगा दलित कुटुंबातला. सवर्ण असलेल्या या कुटुंबाला या मुलासोबत केलेलं लग्न मान्य नव्हतं. अनेक वेळा या मुलीला ते लग्न तोडण्यासाठी, घटस्फोट घेण्यासाठी आग्रह केला. शेवटी मार्ग निघत नाही म्हणून या मुलीचा नवरा अर्थात तिचा प्रियकर याचा खून केला आणि हे प्रेम प्रकरण संपवण्याचा प्रयत्न केला. एकंदरीतच ही घटना कुठली आहे आणि याच्यामध्ये कोणाचा खून झाला आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचं नेमकं सत्य काय आहे, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. तर ही कहाणी आहे भोरमधल्या उतरवली गावातील. उतरवली गावात राहणारा विक्रम गायकवाड हा तसा उच्च शिक्षित तरुण. त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या स्नेहा चव्हाण हिच्याशी ह्या दोघांचंही प्रेमसूत जुळालेलं होतं. स्नेहा चव्हाण आणि विक्रम गायकवाड हे दोघं जण एकमेकांच्या प्रेमात गेल्या काही वर्षांपासून होतं. मात्र आपण वेगवेगळ्या जातीचे, त्यात एक सवर्ण आणि एक दलित असल्यामुळं आपल्या कुटुंबाकडून या प्रेमाला लग्नाचं स्वरूप मिळेल अशी कुठलीही शाश्वती नव्हती. शेवटी ह्या दोघांनीही गपचूप लग्न केलं आणि ते लग्न झाल्याच्या नंतर दोघंही आपापल्याच घरी राहू लागले. त्यांच्या डोक्यात विचार होता की काही दिवसानंतर आपण आपल्या घरच्यांना ही गोष्ट पटवून देऊ आणि सांगू की आम्ही प्रेमविवाह केलेला आहे आणि आता आम्हाला स्वीकारा. परंतु काही दिवसानंतर ज्या संस्थेत लग्न झालं त्या संस्थेकडून या लग्नाचे सर्टिफिकेट पोस्टाने घरी पोचलं. दुर्दैवानं हे सर्टिफिकेट स्नेहा चव्हाण हिच्या वडिलांच्या हातात पडलं आणि तेव्हापासून या दोघांच्या प्रेमाला आणि या प्रेम कहाणीला घरघर लागायला सुरुवात झाली. ज्यावेळेस स्नेहा चव्हाण हिच्या वडिलांच्या हातात हे पत्र पडलं, हे सर्टिफिकेट पडलं, त्यावेळेस त्यांनी स्नेहा हिला तात्काळ हे संबंध आणि हे लग्न संपवण्यासाठी आग्रह करायला सुरुवात केली. तात्काळ याच्यामध्ये घटस्फोट घेऊन हे प्रकरण जिथल्या तिथं मिटवा असं वारंवार त्यांनी मुलीला टॉर्चर करायला सुरुवात केलं. मुलीनं या बाबतीत काही वेळेस संधी साधून हा सगळा प्रकार तिचा प्रियकर म्हणजेच नवरा विक्रम याला सांगितलेला होता.
आता हे लग्न मोडण्यासाठी माझ्या घरच्यांकडून तगादा सुरू झालाय, मला टॉर्चर केलं जातंय, अशा प्रकारची माहिती विक्रमला या स्नेहाने दिली होती. विक्रमच्या भोवती देखील अनेक वेळा त्याचे मित्र असलेले, कारण हे सगळं दोन्ही कुटुंब आसपासच्याच परिसरात राहणारी होती, त्याच्यामुळे मुलीकडचे काही मित्र देखील विक्रमच्या ओळखीचे होते. त्याच्यामुळं या मित्रांकडून वारंवार विक्रमला निरोप जात होता की हे लग्न तुम्ही आपसात संपवून टाका, कारण तुम्ही आमच्या सवर्ण जातीतील मुलीशी लग्न केलेलं आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. त्याच्यानंतर विक्रमला या गोष्टीची चाहूल लागल्याच्या नंतर त्यानं ही सर्व घटना त्याच्या भावाला सांगायला सुरुवात केलेली होती. आपल्या भोवती काहीतरी वेगळं वेडवाकडं होत असल्याचं विक्रमच्या निदर्शनास येत होतं, मात्र ते इतक्या टोकापर्यंत जाईल असं विक्रमलाही कधीही वाटलं नव्हतं. विक्रमचाच एक मित्र जो त्याची बायको स्नेहा याच्या भावकीतला अनुज चव्हाण याच्याशी विक्रमची खूप चांगली मैत्री होती. मात्र अनुज चव्हाण याला देखील विक्रमनं आपल्या समाजातील आपल्या भावकीतील मुलीशी लग्न केलं हे पटत नव्हतं. त्यानं विक्रमला ही गोष्ट वारंवार बोलून दाखवली होती. तो आमच्या घरात हात घातला आहे, तुला ही गोष्ट जड जाईल, अशा प्रकारच्या धमक्याही त्यानं विक्रमला दिल्या होत्या. विक्रमचा भाऊ सांगतो की या अगोदर विक्रमनं त्याला बऱ्याच वेळा ही गोष्टीची कल्पना दिली होती की चव्हाण कुटुंबांकडून मला वारंवार धमक्या येत आहेत आणि हे लग्न मोडण्यासाठी माझ्यावरती दबाव निर्माण केला जात आहे. शेवटी विक्रमवरती अनेक प्रयत्न करूनही हे लग्न मोडत नसल्याचं लक्षात आल्यावरती अनुज चव्हाण याने वेगळ्या बहाण्यानं त्याचा काटा काढायचं ठरवलं. शेवटी अनुज चव्हाण हा त्याच्यावरती डोळा ठेवून राहिला. विक्रम ज्यावेळेस त्याच्या चार चाकी गाडीतून जिमसाठी बाहेर पडला त्यानंतर बराच वेळ त्याच्या आईचा आणि त्याचा संपर्क झाला नाही. रात्री 9-9:30 वाजल्यानंतर देखील विक्रम घरी आला नाही. त्याच्यामुळे त्याची आई चिंतित पडली आणि आईने वारंवार त्याला फोन करायला सुरुवात केली. अखेर रात्री 10:30 वाजता विक्रमचा फोन उचलला गेला, परंतु तो फोन पोचला होता पुण्यातल्या गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये. ज्यावेळेस हा फोन एका अनोळखी व्यक्तीने विचारला त्यावेळेस त्यानं सांगितलं की माझ्या गाडीमध्ये, मालवाहतुकीच्या गाडीमध्ये हा फोन आलेला आहे आणि तिथल्या एका कर्मचाऱ्याने, एका कामगारानं तो फोन उचलला. त्यावेळेस विक्रमच्या आईला धक्का बसला की न सांगता माझा मुलगा पुण्यापर्यंत कसा गेलाय. त्यानंतर विक्रमच्या घरच्यांची पळापळ सुरू झाली, शोधाशोध सुरू झाली आणि पोलिसांनी देखील त्याच्यामध्ये शोध घ्यायला सुरुवात केली. तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. विक्रम हा जिम वरून सुटल्याच्या नंतर त्याला गोड बोलून महाडच्या दिशेने असलेल्या पोंबर्डी गावाच्या हद्दीत नेण्यात आलं होतं. विक्रमवर तिथं तीक्ष्ण हत्यारानं वार करून त्याचा खून करण्यात आलेला होता. एवढंच काय तर त्याच्या गुप्तांगावरती देखील निर्घृण अशा प्रकारचे वार करण्यात आलेले होते. विक्रम हा तिथंच निचपीत पडलेला होता. पोलिसांसहित विक्रमचा भाऊ ज्यावेळेस त्याच्याजवळ पोचला त्यावेळेस विक्रम हा काहीसा बेशुद्ध अवस्थेत असल्याचा दिसून आला. तेथून पुढे तात्काळ त्यांनी भोरमधल्या एका हॉस्पिटलमध्ये विक्रमला घेऊन गेले, परंतु तिथं उपचार करण्यापूर्वीच विक्रमचा दुर्दैवी अंत झाला होता. एकूणच काय तर ज्यावेळेस विक्रमचा खून झाला त्यावेळेस काही वेळानंतर ज्याचा विक्रमवरती डोळा होता, ज्याला राग होता की आपल्या भावकीतल्या एका मुलीशी विक्रमने लग्न केलेलं आहे, तोच अनुज चव्हाण स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. पण त्यानं विक्रमच्या हत्येची कहाणी मात्र वेगळी सांगितली. विक्रमचा आणि माझा पैशाचा उसनवारीचा व्यवहार होता आणि त्याच्यातून आमचे वादविवाद झाले आणि म्हणून मीच त्याला मारलं, अशा प्रकारची जबाबदारी अनुज हा घेत होता. मात्र अनुजने हे केलेल्या कृत्याभोवती विक्रमच्या नातेवाईकांचा संशय होता, कारण या अगोदर अनुजने त्याच परिसरातील काही प्रतिष्ठित लोकांच्या माध्यमातून विक्रमला हे लग्न मोडण्यासाठी दबाव आणला होता. अनेक वेळा त्याच्या बैठकाही झाल्या होत्या. त्यामुळं विक्रमच्या नातेवाईकांनी या संपूर्ण प्रकरणावरती हा खून फक्त लग्न मोडण्यासाठी झाला असून हे एक ऑनर किलिंग असल्याचा दावा काही रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकर जनतेच्या नेत्यांनी केलेला आहे. त्यामुळं विक्रमवरती झालेला हा खुनी हल्ला किंवा त्याचा झालेला जो खून आहे तो पैशाच्या वादातून नाही, तर स्नेहा चव्हाण हिच्याशी लग्न केलं आणि सवर्ण जातीतील मुलीशी लग्न केलं म्हणूनच हा खून झाल्याचा आरोप आंबेडकरी चळवळीतील लोकांनी केला. हा फक्त आरोप केला नाही तर चळवळीतल्या हजारो लोकांनी विक्रमला न्याय मिळण्यासाठी भोरमध्ये मोर्चा देखील काढला. आता मात्र पोलिसांच्या तपासाची दिशा वेगळ्या पद्धतीने बदलत आहे. एकीकडं स्नेहा आणि विक्रम यांचा संसार सुरू होणार होता, त्या अगोदरच त्यांचा हा संसार अर्ध्यावरती मोडला आणि विक्रमला देखील आपला जीव गमवावा लागला. जातीपातीच्या जकडातून महाराष्ट्र आजही बाहेर पडलेला नाही किंवा आंतरजातीय विवाह, प्रेमविवाह ह्या गोष्टीला, ह्या संकल्पनेला आजही महाराष्ट्रातली जातीयवादी विचाराची माणसं आहेत की त्यांना ह्या गोष्टी पचनी पडत नाहीत. दुर्दैवाने याच्यामध्ये विक्रम सारख्या एका होतकरू तरुणाचा, एका बॉडी बिल्डरचा जीव गेला. दुसरीकडं जी गोष्ट चव्हाण कुटुंबाला जपायची होती, जी गोष्ट आपल्या कुटुंबाची मानहानी होऊ द्यायची नव्हती, ती शेवटी झालीच. आता 302 सारख्या खुनाच्या गुन्ह्यासारख्या गुन्ह्यामध्ये स्नेहाचं संपूर्ण कुटुंब आरोपी झालेलं असेल, त्यावेळेस पश्चातापाशिवाय कोणतीही गोष्ट या कुटुंबाच्या समोर उरणार नाही. अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस खरं तर या दोन्ही कुटुंबांनी अगोदर सामोपचारानं विचार केला पाहिजे.
अशा गोष्टी संपवताना कोणाच्याही जीवावरती बेतेल, कोणाचा तरी जीव जाईल इतक्या टोकाची लढाई किंवा इतक्या टोकाचा राग निर्माण करणं खरं तर योग्य नाहीये. तुम्हाला देखील विक्रम गायकवाड ह्याच्या खुनाबद्दल आणि या एकंदरीतच जाती व्यवस्थेबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं क्राईम फॅक्ट हे यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.